vinay kore यांचे कट्टर समर्थक मानले गेलेले santaji ghorpade का दुरावले आणि त्यांनी भाजपमध्ये प्रवेश का केला? santaji ghorpade हे करवीरमध्ये जनसुराज्य शक्तीचे, विनय कोरे यांच्या पक्षाचे आघाडीचे कार्यकर्ते, लोकप्रिय नेतृत्व तसेच karveer विधानसभा निवडणुकीत पक्षाचे महत्त्वाचे चेहरे होते. ते पक्षाच्या उमेदवारीतून निवडणूक लढले, परंतु स्थानिक स्तरावरील अंतर्गत गटबाजी, पक्षाच्या नेतृत्वात मतभेद आणि प्रचार व तिकीट वाटपात आलेल्या असहमतींमुळे त्यांचा कोरे यांच्याशी संवाद तुटू लागला. भाजपशी जुळलेले संबंध आणि दुराव्याची मूळ कारणे. santaji ghorpade हे सामाजिक काम, गोमाता बचाव आंदोलन आणि स्थानिक स्तरावरील कार्यकर्त्यांमध्ये लोकप्रिय झाले होते, ज्यामुळे भाजपच्या नेत्यांशी त्यांचे संबंध वाढले. विधानसभा निवडणुकीनंतर santaji ghorpade यांनी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत औपचारिक पक्षप्रवेश केला. त्यामुळे करवीरमध्ये भाजपला स्थानिक बिनधास्त व प्रभावी चेहरा मिळाला. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी भाजपची ताकद वाढली. या प्रवेशाने आमदार विनय कोरे आणि जनसुराज्य पक्षाला मोठा धक्का बसल्याचे स्थानिक राजकारणात मानले जात आहे. santaji ghorpade यांच्या भाजप प्रवेशामागे पक्षातील अंतर्गत गटबाजी, मतभेद, स्थानिक स्तरावर आपले वर्चस्व तयार करण्याची भूमिका आणि भाजपशी वाढलेली जवळीक ही मुख्य कारणे मानली जातात. त्यामुळे ते विनय कोरे यांच्यापासून दुरावले आणि kolhapurच्या राजकारणात नवे समीकरण तयार झाले आहे. विनय कोरे यांचे कट्टर समर्थक मानले जाणारे santaji ghorpade अलीकडच्या काळात कोरे यांच्यापासून दुरावल्याचा विषय kolhapur राजकारणात चर्चेचा बनला आहे. kolhapurच्या karveer मतदारसंघात जनसुराज्य पक्षाच्या तिकिटावर santaji ghorpade यांना उमेदवारी जाहीर झाली होती. कोरे यांनी स्वतःच त्यांची दृष्टी ठेवून उमेदवारी दिल्याचे सार्वजनिक ठिकाणी सांगितले. santaji ghorpade यांनी पक्षात असताना सामाजिक कार्य, कोविड काळातील मदत, जनसंपर्क या मुद्द्यांवर प्रामुख्याने काम केले. स्थानिक राजकारणातील बदल, पक्षाच्या आंतरिक धोरणातील मतभेद आणि निवडणूक व्यवस्थापनाचे मुद्दे यामुळे santaji ghorpade आणि विनय कोरे यांचे संवाद कमी होऊ लागले. santaji ghorpade यांच्या कामात स्वावलंबीपणा, स्वतंत्र निर्णयक्षमता आणि त्यांच्या ट्रस्टच्या माध्यमातून निधड्या छातीने कायदे, कर्तव्य यांची पूर्तता केली. जनसुराज्य पक्षाच्या गट नेतृत्वाबरोबर काही मुद्द्यावर मतभेद, निवडणूक प्रदर्शन आणि स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये नेतृत्वासाठी स्पर्धा निर्माण झाली. मतभेद जाहीरपणे व्यक्त होत गेल्यामुळे स्थानिक गटबाजी आणि उमेदवारी प्रक्रियेत दुराव्याचा सूर अधिक तीव्र होऊ लागला. विनय कोरे यांनी पक्षाच्या मोठ्या रणनीती, जिल्ह्यातील 4 मतदारसंघ आणि महायुतीमधील जागांची वाटणी यावर भर दिला, तर santaji ghorpade यांनी कामाच्या वेगळ्या पद्धतीवर आणि जनतेशी थेट संवादावर जोर दिला. स्थानिक राजकारणातील गटातटाच्या असुरक्षिततेमुळे आणि वरिष्ठ नेतृत्वाबरोबर योग्य समन्वय नसल्याने santaji ghorpade आणि कोरे यांचा संबंध शांत बनला आहे. सध्या santaji ghorpade स्वतंत्र सामाजिक कामावर लक्ष केंद्रित करीत असून भाजपच्या नेतृत्वात काम करत आहेत. त्यामुळे कोरे यांचे कट्टर समर्थक हे संबोधन मागे पडले असून नवा राजकीय समीकरणांचा काळ सुरू आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.